Size size.
Size जबरदस्त आहे. हा?
हा.
काय होतंय? <laughs> नाही नाही, तुम्ही बिघडलं. आणि आपल्याला जो मासा रोस्ट करायचा आहे तर तो हे बघा साफ करून झालेला आहे. कसं आहे?
Audio Jungle.
पड.
अरे काय राव, काय काय करतोय रे काळू तू असं?
सेट.
यो.
<laughs> आईला प्रो अँगलरनी पहिले शिकार केलेले हो आज. एकच नंबर रोहित. हा
अरे लय मोठी आहे रे.
हो, मोठे मोठे जबरदस्त आहे रे नाद.
मारले काय?
<laughs> अरे एकच नंबर, काय साईज आहे राव बघा.
हा. साईज.
एक नंबर भेटली, एक नंबर.
पहिलंच कॅच, पहिलंच म्हणजे कॅच केलंय म्हणजे नाही का यांनी टाकल्या टाकल्या पहिल्याच अटॅकवर.
<laughs> हा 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 ना, एकच नंबर बघा, एक नंबर साईजची भेटली.
हा, जबरदस्त साईज आहे.
हा हा, हे बघा मित्रांनो, साईज बघा, एक नंबर लागलेली.
साईज
हा <laughs> जबरदस्त. अरे यार जबरदस्त साईज बघ, साईज.
देख सकते हो, हम एक रखने के थे कार में और साईज
काय साईज आहे राव. अरे पहिलाच घासला.
<laughs> जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
एक जबरदस्त मजा आली राव. हा?
हा,
बघ ना नाद.
Size size.
अरे काय साईज आहे, जबरदस्त आहे. हा सेम साईज आहे मला वाटतंय, थोडी मोठी आहे रे.
हा, काढा बरं त्याला पण काढा बाहेर.
हा
उई उई उई.
अरे थांब रोहित, रोहितची जस्ट आताच पकडली.
नाही, मोठी आहे तुमची.
मोठी आहे रे.
हा.
हा? मोठी मोठी. आई शपथ, आई शपथ. अरे, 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 अरे. नाद खुळा ना? हा? जबरदस्त शिकार झाली मित्रांनो, जबरदस्त. फक्त बॅड लक असा की नेमका चार्जिंग संपली आणि लगेचच शिकार झाली दोघांना पण. रोहितला पण नेमका चार्जिंग संपली गोप्रोची आणि तेव्हाच शिकार झाली आणि लगेच मला पण शिकार झाली मस्तपैकी. तर वजन करून दाखवतो मी. वजन काटा बाळूदादाकडे राहिला, बाळूदादा येतोय, लांब खेळत गेला वाटतंय. तर तो आला की वजन का पण करून दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण एक त्यांची रेसिपी पण बनवणार आहे माशांची मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा, अजून मजा येणार आहे. खूप सारी प्रतीक्षा केल्यानंतर बाळूदादा ते आलेत मागून <laughs> आणि आता आपण वजन करूयात. जेव्हा बाहेर ओढून काढली तेव्हा कळलं. हे बघा मित्रांनो, झिरो बघा. हा दाखव रे मोठी. हे काय करा हा.
तीन आहे बरोबर, 3 किलो आहे बरोबर.
बरोबर 3 किलो आहे. दिसत नाही रे याच्यामध्ये.
इकडल्या बाजूने असं.
असं असं थांब बरं, असं असं थांब. हा हे बघा बरोबर 3 किलो आहे. 2995, 3 किलो. <laughs> ही मला लागलेली बरं का. काय वाढतं तुला येत नाही बरं का. 2.25 किलो रे. आयला तुला लय येतंय रे बरोबर. थांब इकडे घे, असं घे, असं घे, असं घे.
अरे मला सवय झाली आता, सवय झाली रे.
2345 ग्रॅम.
बघून लगेच मला कळते किती असेल ते,
<laughs> एक नंबर,
जाऊ दे मग.
बघून लगेच कळते. अरे आता सारं
एक नंबर. तर बघितली वजन जबरदस्त. आणि ह्या मरळ आहेत ना मित्रांनो, जंगली मरळ आता असल्या खतरनाक ताकद असते ना की वास रे वास. तर आता यांची आपण मस्तपैकी रेसिपी बनवणार आहे. बघा साईज बघा, नाद.
साव
लाकडं काढायला लागले. रोहित बघा किती लांब गेलाय वर, लाकडं काढतोय तो. तर संध्याकाळी आपल्याला स्वयंपाक करायला लाकडं काढायचे आता. ए लय लांब नको जाऊ रोहित, बरं वाघ आहे. ते बघा रोहित किती लांब गेलाय. तर चला तयारी करून घेऊया आता पटापटा आता.
रोस्ट करायला
आणि आपल्याला जो मासा रोस्ट करायचा आहे तर तो हे बघा साफ करून झालेला आहे. बाळूदादांनी मस्तपैकी साफ केली आपली मरळ, जी मोठी 3 किलोची मरळ होती ती आपण साफ करून घेतली. बाळूदादा त्या माशाला कट करून घेतोय बघा मस्तपैकी, कशा चिरा मारलेत बा, एक नंबर.
ओय वा, गेला वापर.
अरे गेला, अरे गेला, अरे फुक फुक फुक, अरे तिकडे नाही, अरे जा, तिकडे, अरे
नाही काय जायचं रे?
ए बंद करा,
बंद केलाय मी, इमानदार मी बंद केलेलं आहे बघा, बंद केलाय मी.
बंद झालं नाही रे. अरे बाबा च्या च्या इकडे बघा, च्या करायला लागले तर यांची मस्ती झाली.
बंद येते कॅमेरा बंद.
आता बाळूदादा फायनली, आता बाळूदादा आलेले चिया.
आलो मी आता फुल करून नाही देणार आज.
चिया करायला. अरे बाबा.
पोरांनो, असं कोयत्या बित्या मध्ये नका ठेवू बरं का.
तर हे बघा आपले मस्तपैकी झालेले आहेत मासे कट करून. बाळदाने एक नंबर कट केलेत बघा. इकडे चिया ठेवलाय, तो 4 वेळा उतू गेलाय. आणि हे बघा ही मरळ आपल्याला रोस्ट करायची. तर सगळं रेडी आहे आता. आता फटाफट चूल पेटवूयात. काय रे हे कर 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 आतरून करा.
तर मित्रांनो हे बघू शकता आपला मासा तयार आहे आणि चटई ज्याच्यावर आम्ही झोपणार आहे.
हा हा हा
ठीक आहे,
तू या ना बेवडा वाटत आहे. अरे बाबा लाईट बघा आम्ही कसं लावून ठेवलं इथं मस्त पैकी, म्हणजे आपल्याला समोर दिसतील रॉड वगैरे. हा आता काही इलाज नाही त्याला,
येऊ द्या ना चहा पावडर चहापत्ती खायची
धर.
सगळं खायचं असतं, चहापत्ती खायची सगळंच खायचं. आता काय कप आणलं नाही तुम्ही?
तुम्ही नाही आणला
हा
अरे चियाचा काही प्लॅनच नव्हता ना, नाहीतर मी घरून गाड्या.
अरे यार आमचं लक्षात काय राव, तिथं आपण एवढा वेळ बसलो, तिथं घ्यायला लागत होते माहिती आहे का आपण याच्यामध्ये डिंब्यामध्ये
काय
हे धर रोहित.
मसाले बनवून घेऊयात. आता आपण
छन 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 करायला पाहिजे ना सगळे रॉड.
कांदा मसाला, चिकन मसाला, लाल तिखट एक पुडी टाकतो, आखी टाकतो का ना, हा एक पुडी टाकतो लाल तिखटची.
हा टाक टाक, हा टाक. होईल होईल, एक मध्ये होईल होईल.
जास्त नसते हो, ही नसते जास्त तिखट.
हा होईल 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 बाळा होईल. आणि हा आपण fish fry मसाला आहे, हा आपण एक पुडा टाकूयात.
हा दिसत असेल ना त्याला रोज जेवण द्यायचं.
ए बस ना बाळा.
किलो करू करून त्याला पूर्ण स्पायसी करून
आणि हे दही किती टाकू? आका टाकू?
हे बरंच लय टाक.
हा अख्खा नको,
नाही नाही टाक बरंच लय, थोडंच ठेव, जास्त करून टाक आणि थोडं ठेव.
अख्खा नको, अर्धा टाका.
त्यात तरी चालेल. अरे पावशेर आहे ते, आणि मासा 3 किलो आहे.
हा दही टाकतो. हा थोडंसं तेल टाकायला लागेल ना याच्यात.
हा
हा बस बस बस,
बस बाळा दही लय होईल.
ये
तेल पण टाकायचं ना त्याच्यामध्ये.
थांबा तेल मी टाकतो. अयो
टाक रे बाळा, महात्मा आता
त्याच्यामुळे ताल.
थांब रे, इकडं जाऊ दे.
टाक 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 सचिन टाक. बस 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 बस.
बस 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 ना.
ओके म्हणजे झालेलं असं लावतात ना रे.
हा ओके एकदम टाका मध्ये मध्ये.
हां मध्ये बरोबर भरतो ना बरोबर. बाळ जरा कट केलं ना त्याच्यामध्ये का नाही. एक नंबर झाले, एक नंबर होणार रे.
कितनी शांती है यहाँ. कसलं शांतपण झालं ना भारी.
हा मस्त शांतपणे झालंय.
म्हणजे 5 किलो मरळ विकत घ्यायचे असते तर.
अरे वा वा. येऊ का लावून घेऊ का?
हा
कागद दुसरं लावायला लागणार रे वरून. एक काढा रे, दोन काढा दोन.
नाही त्याला डायरेक्ट लपटा ना.
कसं?
नाही बसत नाही ना, बसत नाही.
नाही नाही नको, लपटाय नको.
कसं काय रे बाळदा, बस ना.
हा माहित नाही, आता फर्स्ट टाइमच आलेत.
पाहिलं लय लांब रे. <laughs>
चायला ते
झालं का रे?
आलं हे गडी घरून आणलं आलं, यांना तरी सांगितलं असे बायडिंग वर.
जाऊ दे, चल ठेवा, झाला उचलून ठेवा, झालाय, ओके झालाय.
झालं ना. थांबा, आता इंगळ पुढे द्या ना थोडस.
असंच ठेवलं असतं ना.
नाही बरोबर आहे.
हा ठेव बरं बाळदा. नाही झालंय बरं का, ओके मध्ये, ओके मध्ये झालंय.
फेकून देशील ना.
ठेव बरं असं व्यवस्थित.
तोंड करा इकडे शिकू. ते
तोंड इकडे ठेव म्हणतंय ते.
इकडं नाही रे,
हा हा
अहो तिकडे तिकडे तोंड ठेवा, इकडे शेपूट ठेवा.
बरोबर आहे ना.
हा.
हा
बघ काय सांगतोय तू.
अयो असा हे काय
काय रे झाला?
बसला रे, बस.
हा राहू दे आता, ते राहू दे तसंच बरोबर पडलाय.
थांब थांब थांब,
बरोबर पडलाय. इकडे जाळ करीतो नाही का अजून?
हा राहू दे.
पण ते फाट नाही माहिती का मामा?
हा
फाटल ते आता.
नाही फाटत, बरोबर आहे.
नाही फाटत रे, नाही फाटत, बरोबर आहे. 2-3 लेअर मारलेत मी बरोबर.
Okay okay.
नाही मगाच नव्हता का रे, आता गार लागायला.
अजिबातच गार वाटायचं मी सांगता इथून बसल्या बसल्या.
अरे तुटला कसं काय ते? ए नीट काढ ना बाळदा.
अरे दुरे
तर बघूयात आता कसं काय झालाय आपला मासा. बाळदादा लागलाय खोलून बघायला. काढ बरं, आतमध्ये गरम आहे ना?
हे
शिजलाय का बघ बरं.
बघ.
अरे एक नंबर शिजलाय रे.
ए ये रे, कुठं कुठे गेला हा?
आपण आपण असं पहिल्यांदा बनवलंय ना रे. हा आपण डायरेक्ट बाहेर
मागच्या वेळी बनवलेलं याचे बनवलं
ते कौल बनवलं थोडे.
कौलावर बनवलं लास्ट टाइमला. हा कसं आहे,
कसं आहे नाही खोबऱ्याच्या वड्या. टेस्ट करू.
कसं आहे, जबरदस्त आहे, एक नंबर.
ए
काय झालंय राव, चव लागायला <laughs> चव लागायला लागली आता, एकतर भूक लागली.
हा एक नंबर,
एकच नंबर.
एक नंबर झाले ना.
हा
हम्म.
तर मित्रांनो काय इकडं इकडं दम नाही निघे ना कोणालाच.
चांगलाच का पाव?
हे बघा लगेच बसलेत भात वगैरे घेऊन, पाव आणलेत आपण, भात पाव आणि मासा.
पाडू
मासा बघा कसा भारी शिजलाय. तर चला आता फटाफट खाऊन घेऊयात मस्तपैकी.
गावा तिकडे व्हिडिओ बंद कर.
ते बघ सचिननं चालू पण केलंय मस्तपैकी.
खा तुला.
आता जेवण बनवून झालंय आणि माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल इकडे आपला सगळा सेटअप लावलेला आहे. पण ह्या सेटअपचा व्हिडिओ मित्रांनो उद्या टाकणार आहे, कारण हा व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागला आता. तर आता हा व्हिडिओ उद्या येईल, जे आपल्याला काय मासे लागणार रात्रभर ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल.